नमस्कार, माझे नाव दीक्षा बाबासाहेब क्षीरसागर. मी इयत्ता आठवीत शिकत आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कडवंची. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये मध्य प्रदेश इंदोर महू या गावात झाला. पुढे त्यांनी सयाजीराव गायकवाड यांच्या आर्थिक मदतीने मुंबई विद्यापीठाची मॅट्रिकची परीक्षा पास केली. पुढे त्यांनी कोलंबिया विद्यापीठातील स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या दोन्हीतून अर्थशास्त्रातील डॉक्टरेट पदवी मिळवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड सत्याग्रह, काळा राम मंदिर प्रवेश सत्याग्रह, हिंदू कोड बिल सत्याग्रह अशी अनेक सामाजिक कार्य केली. त्यांनी महात्मा फुले यांच्यासोबत मिळून पुणे येथे एक करार केला. हा करार आजही पुणे करार म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची परिस्थिती नव्हती. तालुक्याच्या ठिकाणी दहावीची परीक्षा होती. बाबासाहेबांच्या वडिलांना म्हणजे रामजी बाबांना वाटले की आपली परिस्थिती नाही, सर्व कुटुंबाला तेथे घेऊन जाण्यापेक्षा आपण आपल्या मुलाला तेथे घेऊन जाऊ. दोघेही तेथे भाड्याची खोली करून राहू लागले. स्वतः रामजी बाबा स्वयंपाक करून बाबासाहेब आंबेडकरांना घालायचे आणि बाबासाहेब आंबेडकर रोज सकाळी अकरा वाजता पेपरला जायचे आणि दीड वाजता पेपर देऊन घरी यायचे. तोपर्यंत रामजी बाबा सर्व स्वयंपाक करून ठेवायचे. बाबासाहेब घरी आल्यावर जेवायला बसले. बाबासाहेबांनी आपल्या वडिलांना प्रश्न केला की बाबा तुम्ही नाही जेवणार? नाही नाही, तुम्ही जेवून घ्या, तुमचं झाल्यानंतर मी जेवतो. बाबासाहेब म्हणाले ठीक आहे. परत दुसऱ्या दिवशी बाबासाहेब पेपर देऊन घरी आले, जेवायला बसले. जेवण झाल्यानंतर परत विचारलं की बाबा तुम्ही नाही जेवणार? नाही नाही, तुम्ही जेवून घ्या, तुमचं झाल्यानंतर मी जेवतो. बाबासाहेब म्हणाले ठीक आहे. बाबासाहेब अभ्यासाला बसले. परत तिसऱ्या दिवशी बाबासाहेब पेपरला गेले, पेपर देऊन घरी आले आणि जेवायला बसले आणि परत प्रश्न केला की बाबा तुम्ही नाही जेवणार? बाबा म्हणाले नाही नाही, तुम्ही जेवून घ्या, तुमचं जेवण झाल्यानंतर मी जेवतो. त्या क्षणात बाबासाहेबांच्या डोक्यामध्ये आले की मी जेव्हा बाबांना विचारतो की तुमचं जेवण, तेव्हा बाबा म्हणतात की नाही, तुमचं जेवण झाल्यानंतर मी जेवतो. परंतु माझं जेवण झाल्यानंतर टोपलीत भाकरी शिल्लक राहत नाही, तर माझे वडील खातात तरी काय? हाच प्रश्न बाबासाहेबांनी आपल्या वडिलांना केला. सांगा की बाबा तुम्हाला भूक का नाही लागत, तुम्हाला त्रास होत नाही का? तेव्हा रामजी बाबा म्हणाले की भीमराव, माझी भूक या भाकरीनं भागणार नाही. तुम्ही एवढे मोठे व्हा, एवढे मोठे व्हा की दुनियामध्ये तुमचा जय जयकार असावा, सगळ्या जगभरात तुमचा जय जयकारच असावा आणि जेव्हा मला तुम्हाला बघण्याची वेळ येईल तेव्हा माझी मान वर असावी आणि हे जेव्हा घडेल तेव्हाच माझी भूक भागेल. या या भाकरीनं माझी भूक भागणार नाही. आज प्रत्येकाच्या वडिलांना वाटते की आपला मुलगा चांगलाच घडला पाहिजे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वात चांगला गुण कोणता होता माहित आहेत का तुम्हाला?
नसेल माहीत तर मी सांगते की त्यांनी वर्षातून आयुष्यात केव्हाही एखादं पुस्तक वाचलं आणि त्यांना विचारलं ह्या या पुस्तकामधलं एकशे त्रेपन्न पेजावरचं चा चौथ्या पॅरेग्राफमधलं तिसरं वाक्य काय आहे, तरी ते बरोबर सांगायचे. एवढी बुद्धिमत्ता होती. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की ही बुद्धिमत्ता मी अशी कमावली की जेव्हा केव्हा एखादं पुस्तक माझ्या हातात पडायचं तेव्हा मला असं वाटायचं की माझ्या वडिलांची परिस्थिती नाही की मला मोठमोठे पुस्तकं घेऊन द्यायची, आणि हे पुस्तक आता माझ्या हातात पडलंय ते आयुष्यात कधी मिळेल की नाही मिळेल हे मला ठाऊक नाही. मित्रांनो, जर आपण आजच्या परिस्थितीचा विचार केला तर एखादा विद्यार्थी परीक्षेला जात असेल आणि त्याने वर्षभर काहीच अभ्यास नाही केला तर तो देवापाशी जातो, देवाला एक नारळ फोडतो आणि म्हणतो, देवा देवा माझा पेपर चांगला जाऊ दे. परंतु जर एखादं नारळ फोडून पेपर चांगला जात असेल तर बाकीच्यांनी पोत्याने नारळ फोडले असते देवाला. आज प्रत्येक ठिकाणी टेक्नॉलॉजी आहे, परंतु आज प्रत्येक व्यक्तीच्या मनात अंधश्रद्धा भरलेली आहे. मित्रांनो, जर आपण वर्षभर काहीच अभ्यास नाही केला आणि देवाला नारळ फोडून नुसतं बसून राहिलो, अरे अभ्यास कर, नाही नाही मी देवाला नारळ फोडलो ते मला पास करेल. अरे जेव्हा तू एक्झाम हॉलमध्ये जाशील तेव्हा का देव येणार आहेत का तुला पेपर लिहून द्यायला? नाही. मेहनत केल्याशिवाय फळ मिळतच नाही, तुम्हाला कष्टच करावे लागेल. आणि हे काय इतिहास घडवणार जे अंधश्रद्धेला धरून बसलेले आहेत? नाही. जर तुम्हाला खराच इतिहास घडवायचा असेल, जर तुम्हाला तुमच्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे असेल, तुम्हाला म्हणत असतील ना आजूबाजूचे आजी आजोबा, अरे काय अभ्यास करतो, अभ्यास करून कुणाचं भलं झालं का, तू थोडी कलेक्टर होणार आहे. जर तुम्हाला त्यांना दाखवायचं असेल की मी कलेक्टर होऊच शकतो, तर तुम्ही आत्ताची आत्ता अंधश्रद्धेला सोडून द्या आणि अभ्यासाला बसा, कष्ट करा, मेहनत घ्या. कारण जेव्हा तुम्ही मेहनत घेसाल, जेव्हा तुम्ही मेहनत करत असाल तेव्हा तुम्ही एकटे असाल आणि जेव्हा तुम्ही यशस्वी होसाल, जेव्हा तुम्ही मोठे अधिकारी बनून येसाल तेव्हा तुमच्या सोबत सगळी दुनिया राहील, तुमच्या पायथ्याशी यश लोळेल. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.